नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की UPSC MPSCच्या स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी आणि या परीक्षेची तयारी करत असताना चालू घडामोडी ह्या किती महत्त्वाच्या असतात. कारण आपण जेव्हा BA ला तुम्हाला ऍडमिशन घ्या म्हणत असतो तेव्हा डिग्री प्लस देण्याचा आमचा हेतू असतो आणि म्हणून उदगीर आणि उदगीर परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे की राज्यशास्त्र हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याची कक्षा ही अत्यंत वाढलेली आहे. UPSC MPSC नुसतं स्पर्धा परीक्षाच नाही तर प्रसार माध्यमामध्ये सुद्धा राजकीय विश्लेषक म्हणून आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा आपल्याला संधी आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण याची तयारी करावी आणि म्हणून या परिसरातल्या सर्व विद्यार्थ्यांनी हावगीस्वामी महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषय घेण्यासाठी प्राधान्यक्रम द्यावा आणि ऍडमिशन घ्यावं, कारण हुशार विद्यार्थ्यांसाठीच आपण हे ज्ञानाची गंगा त्यांच्या घरी अशा पद्धतीने हे चॅनल चालू केलेलं आहे आपल्यासाठी, कारण गोरगरिबांच्या मुलांसाठी ह्या सगळ्या गोष्टी कोणी होत नसतात आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे नुसतं बोलल्याने होत नाही, तर खऱ्या अर्थाने हे शिक्षण सर्वसामान्यपर्यंत पोहोचलं पाहिजे हा आपला हेतू आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की लोकसभेमध्ये सेंगोल हा सेंगोल म्हणजे काय आणि ह्या चालू घडामोडीवर कशा पद्धतीने प्रश्न येऊ शकतात, कारण हा विषय आता पुन्हा चर्चेला आलेला आहे. सेंगोल म्हणजे काय, तर सेंगोल म्हणजे राजदंड किंवा राजाचा दंड होय. मात्र आता आपला देश स्वतंत्र झालेला आहे, तो राजदंडानुसार चालतो की संविधानानुसार चालतो हाही प्रश्न आहे. आणि मग देशातील संविधानाला वाचवण्यासाठी हा संगोल हटविण्यात यावा अशी मागणी अलीकडा समाजवादी पार्टीचे खासदार RK Chaudhari यांनी केलेली आहे. त्यांच्या या विधानानंतर पुन्हा एकदा संगोल हा चर्चेमध्ये आलेला आहे. नाहीतरी नवीन संसदेच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या वेळी हा विषय चर्चेत होता. दक्षिण भारतातील चोल राजाच्या ह्याच्यातून हे कशा पद्धतीने मोदींनी शोधून काढलं आणि त्याची खूप चर्चा झाली मीडियावर. पण आता आपल्याला त्याचा विसर पडलेला होता. पण आता संविधान आहे का राजदंड महत्वाचा आहे या अनुषंगाने चौधरींनी हा प्रश्न केलेला आहे. आणि म्हणून आपण परीक्षेच्या दृष्टीने विचार करतो, राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, पण त्याचा परीक्षेवर काय परिणाम होत असतो, परीक्षेसाठी हे का महत्वाचं आहे, हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्या असं लक्षात येईल की UPSC पूर्व परीक्षेतील चालू घडामोडी तसेच मुख्य परीक्षेतील सामान्य अध्ययनाचा पेपर 2 मधील भारतीय संविधान, ऐतिहासिक आधार, उत्क्रांती, वैशिष्ट्ये, सुधारणा, महत्वपूर्ण तरतुदी आणि मूलभूत रचना हा जो काही अभ्यास आहे, तसेच सामान्य अध्ययनाचा पेपर फर्स्ट मधील कला आणि संस्कृती या घटकाच्या दृष्टीने ही घटना अत्यंत महत्वाची आहे. संगोल हा यामध्ये येतो, म्हणजे सांस्कृतिक कलेमध्ये येतो आणि राज्यघटनेच्या संविधानाच्या ऐतिहासिक आधाराच्या मध्ये सुद्धा येतो. उत्क्रांती होतो, कसा बदल झाला, लॉर्ड माउंटबॅटननी ब्रिटिशांनी सत्तांतर करत असताना काय कार्यक्रम घ्यावा आणि त्यामध्ये कसं हे करावं याबद्दल काय बोललं आणि राजगोपालचारींसोबत पंडित नेहरूंची काय चर्चा झाली आणि दोघांच्या चर्चेतून हा सेंगोल कशा पद्धतीने निवडला गेला, त्याची निर्मिती करण्याची जबाबदारी कोणावर सोपवली गेली, त्या व्यक्ती आता अद्याप सुद्धा जिवंत आहेत. आणि मग हा सगळा इतिहास आपल्याला जर ज्ञात असेल तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर अधिक अचूकपणे लिहिता येऊ शकते. कारण या चालू घडामोडीला आणि सामान्य अध्ययनाला काही विषयाची मर्यादा नसते आणि याची व्याप्ती खूप मोठी आहे. आणि मग असे विषय अधिक टोकदारपणे आपल्याला लिहिता यायचे असतील तर त्यासाठी याचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. आणि म्हणून या सगळ्या चालू घडामोडीवर ज्या गोष्टी परीक्षेला महत्वाच्या आहेत त्या गोष्टीवर आपण व्हिडिओ बनवत असतो. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण की हा विषय समजून घेत असताना पहिला प्रश्न आहे की सेंगोल म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि नवीन संसदेमध्ये सेंगोल का स्थापन करण्यात आला हा दुसरा प्रश्न आहे सर्वसामान्य भारतीय नागरिकाला पडणारा. आणि मग ह्याची आपण माहिती घेतली पाहिजे. सेंगोल वा चेंकोल हा एक शाही राजदंड असतो. तो राज्यशाही सदाचरण, न्याय व अधिसत्तेचे प्रतीक असतो राज्यशाहीमध्ये. या राजदंडाच्या परंपरेचे मूळ तामिळनाडूतील राज्यशाहीमध्ये सापडते. सेंगोल हा देवी मीनाक्षीच्या मंदिरात मूर्तीसमोर महत्वाच्या समारंभावेळी ठेवला जायचा. त्यानंतर तो जिथे सिंहासन असेल तिथे ठेवला जायचा. थोडक्यात तो दैवी प्रतीक मानला जायचा. राज्याचा कारभार हा दैवी आशीर्वादाने सुरू आहे असं यातून प्रतीत केलं जायचं. म्हणूनच तत्कालीन राजवटीमध्ये ते एक कायदेशीर साधन देखील मानलं जायचं. आपण राज्याच्या उदयाचा दैवी सिद्धांत अभ्यासतो, त्यामध्ये आपण हेच सांगतो की राजा हा देवाचा अवतार आहे किंवा देवाचा पुत्र आहे, सन ऑफ गॉड किंवा देवाचा अवतार अशा पद्धतीने. आणि मग देवानीच हे राज्य निर्माण केलेलं आहे, म्हणून राज्याची आज्ञा जनतेने सहजपणे पाळली पाहिजे. हा यातून राज्य उदयाला आलं म्हणून राज्याचा दैवी सिद्धांत अभ्यासतो. तसाच काहीसा हा भाग आहे. उदाहरण म्हणून रामनाथनच्या सेतुपतीच्या 17व्या शतकात राजपद मिळाले तेव्हा त्यांनी रामेश्वरम मंदिराच्या पुजाऱ्याकडून समारंभपूर्वक धार्मिक पावित्र्य असलेल्या सेंगोल प्राप्त केला. थोडक्यात देवानेच राज्याला राज्यकारभार करण्याची जबाबदारी आणि आशीर्वाद दिला असे त्यातून प्रतीत होते, अशी त्यांची भावना असेल, श्रद्धा आहे. एखादी व्यक्ती राज्यपदावर विराजमान होण्यासाठी पात्र झाली असल्याचेही यातून सूचित केले जाते की आता राज्यपदासाठी पात्र झालेली आहे. थोडक्यात इतिहासामध्ये सेंगोल अथवा राजदंड हा धार्मिक राज्यशाहीचं प्रतीक होता.
उपलब्ध कागदपत्रानुसार भारताला स्वातंत्र्य मिळताना भारताचे शेवटचे व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबटन यांनी सत्तेचं हस्तांतरण दर्शविणारा एखादा प्रतिकात्मक कार्यक्रम असावा का, अशी विचारणा पंडित नेहरू यांच्याकडे केली होती. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून ब्रिटिशांकडून भारतीयांकडे सत्ता देण्यात यावी हा त्यामागचा हेतू होता आणि तशा पद्धतीने ती ब्रिटिशांकडूनची सत्ता भारतीयांकडे देण्यात आली. तसेच या कार्यक्रमाकडे प्रतिकात्मकतेने सत्ता हस्तांतरण म्हणून पाहिले जावं असं लॉर्ड माउंटबटन यांना वाटत होते. त्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंतप्रधानपदी विराजमान होणाऱ्या पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सी राजगोपालचारी यांच्याशी चर्चा करून, बातचीत करून, कारण राजगोपालचारी हे भारताचे शेवटचे जनरल गव्हर्नर होते. त्यानंतर राजगोपालचारी यांनी पंडित नेहरूंनी बातचीत केली, चर्चा केली, हे सांगितलं. म्हणून राजगोपालचारी यांनी दक्षिणेतील चोल साम्राज्याच्या काळातील सत्ता हस्तांतराबद्दल सांगितले. त्या काळात चोल साम्राज्याची राजवट एका राज्याकडून दुसऱ्या राज्याकडे हस्तांतरित करायची असेल तर खास कार्यक्रम आयोजित केले जायचे आणि या कार्यक्रमात राजवटीच्या हस्तांतरानंतर लोक नव्या राजाला आशीर्वाद द्यायचे. राजगोपालचारी यांनी सुचविल्याप्रमाणे राजदंडाच्या माध्यमातून सत्ता हस्तांतराचा समारंभ आयोजित करण्यास पंडित नेहरू यांनी संमती दर्शवली. त्यानंतर राजगोपालचारी यांच्यावरच सेंगोलची तजवीज करण्याची जबाबदारी देण्यात आली, सेंगोल बनवण्याची जबाबदारी देण्यात आली असं आपण म्हणू. ठरल्याप्रमाणे त्यांनी तामिळनाडू राज्यातील तंजोर जिल्ह्यातील थिरुवादुथुराई असं त्या गावाचं नाव आहे. ते आधी अथिनाम मठ आहे ते थिरुवादुथुराई अथिनाम या मठात जाऊन याबाबत विचारणा केली. त्यानंतर या मठातील प्रमुखाने एका उच्च प्रतीच्या सेंगोल म्हणजेच राजदंडाची निर्मिती करण्याचे सुचवले. या राजदंडाची निर्मिती करण्याची जबाबदारी उम्मिदी बंगारू चेट्टी ज्वेलर्स वर सोपविण्यात आली. उम्मिदू बंगारू चेट्टी ज्वेलर्स असं त्याचं नाव आहे. उम्मिदी इथी राजुलू आणि उम्मिदी सुधाकर या दोन व्यक्तींनी उम्मिदी इथी राजुलू आणि उम्मिदी सुधाकर ही दोन नावं आपल्याला लक्षात ठेवावी लागतील, महत्वाची नावं आहेत. या दोन व्यक्तींनी या राजदंडाची निर्मिती केली. या दोन्हीही व्यक्ती अजूनही हयात आहेत असं लोकसत्तामध्ये म्हटलेलं आहे. त्यांना या राजदंडाची निर्मितीची संपूर्ण प्रक्रिया आठवते अद्यापही. या राजदंडाची लांबी 5 फूट आहे. तसेच यावर एक नंदी आहे. नंदी हे न्यायाचं प्रतीक आहे, जस्टिस ज्याला आपण म्हणतो ते त्याचं प्रतीक भारतीय वैदिक तत्वज्ञानाच्या परंपरेमध्ये, प्राचीन भारतीय हिंदू परंपरेमध्ये नंदी हे न्यायाचं प्रतीक आहे आणि म्हणून मग ते त्यावर दिलेलं आहे. तर अशा पद्धतीचा तो सेंगोल आहे. असा जो हा इतिहास आहे तो आपल्याला ज्ञात असला पाहिजे, तर आपण परीक्षेमध्ये या प्रश्नाला सामोरं जाऊ शकू. मित्र हो, अशाच पद्धतीचे परीक्षेच्या अनुषंगाने उपयोगी आणि डिग्री प्लस आपल्याला द्यायचा आहे म्हणून BA सोबतच आपण कुठली तरी स्पर्धा परीक्षा पास झालं पाहिजे या हेतूने हे आपण करत असतो. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.